खोपोली व परिसरात तिसऱ्या दिवशी देखील संततधार पावसाने खोपोली शहराला व परिसराला झोडपून काढलंय. शहरातून जाणाऱ्या पाताळगंगा नदीची पातळी वाढल्याने नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा आदेश दिला आहे. खोपोली शहरातील काजूवाडी टेकडीवर काही दगड रस्त्यावर आले होते, ते नगर परिषद प्रशासनाने ताबडतोब हटवले असून मुंबई पुणे जुन्या महामार्गावर सायमाळ परिसरात झाडांची फांदी रस्त्यावरती लोंबळल्याने सुरक्षा यंत्रणांनी वेळीच ती फांदी काढून संभाव्य अपघात टाळला आहे. काही हौशी पर्यटक धबधब्यावर पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी गेले होते, पण अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने पर्यटक त्या ठिकाणी अडकले तर हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठीलकर व कार्यकर्त्यांनी त्या सर्व पर्यटकांना सुखरूप बाहेर काढलं आहे. तर काही तामिळनाडूतील पर्यटक देखील Instagramवर धबधब्याची माहिती वाचून आले होते, त्यांना देखील हेल्थ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सुखरूप बाहेर आणलं आहे. तर खोपोली ते मुंबईला जाणारी थेट रेल्वे सेवा 15 ते 20 मिनिटं उशिरा धावत होती. दुपारनंतर रेल्वे सेवा मुंबईत पाणी तुंबल्याने ठाणे ते कर्जत ही सेवा सुरू होती, मात्र रस्त्यांवरील वाहतूक सुरळीत सुरू होती. सतत पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन मात्र बाधित झालंय. तर संततधार सुरू असल्याने प्रशासनाने शाळा बंद ठेवण्याचं पत्रक काढलं होतं. त्यामुळे काल आणि आज देखील 2 दिवस शाळा बंद ठेवण्यात आल्या आहे.